किन्होळा तालुका बदनापूर येथील कार्यकर्त्यांचा जयभीम सेनेत जाहीर प्रवेश. जयभीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरभाई निकाळजे, संस्थापक कार्याध्यक्ष रोहिदास गंगातिवरे, जालना जिल्हाध्यक्ष आनंद मस्के यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बदनापूर तालुका अध्यक्ष मिलिंद रगडे, दाभाडी सर्कल अध्यक्ष संदीप वाहुळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बहुसंख्य कार्यकर्त्यांनी जयभीम सेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी नारायण गडवे यांची बदनापूर तालुका संघटकपदी निवड करण्यात आली तर सुभाष गडवे यांची दाभाडी सर्कल उपाध्यक्षपदी निवड करून बदनापूर तालुका अध्यक्ष मिलिंद रगडे यांनी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. यावेळी प्रवेश घेतलेल्या कार्यकर्त्यांनी जयभीम सेनेचे काम वाढवण्याचा संकल्प केला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष नायक सुधाकर भाई निकाळजे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम सेनेचा, जय भीम सेनेचा.